तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्रातल्या बासष्ट घाट रस्त्यांचे शोध गाढवानी लावलेत. गाढवात एक अलौकिक गुण आहे. महाराजांच्या काळात मावळे गावळ्याच्या गळ्यात घंटा बांधायचे आणि त्याला डोंगरात सोडून द्यायचे. गाढव अत्यंत जवळचा मार्ग शोधून काढतं. मावळे मग घंटेच्या आवाजाच्या मागा मागत जायचे आणि जवळच्या रस्त्याचा शोध लागायचा. महाराष्ट्रातले सगळे घाट गाढवानी शोधलेत. मग आपल्या पोराला आपण गाढव म्हणतो, मग त्याच्यात एखादा असा गुण असेल का नाही? अशा गुणांचाच तर महाराजांनी वापर केला आणि स्वराज्य उभा केलाय. प्रत्येकात काही ना काही असतो, वाचतच. क्षमता प्रत्येकात आहे, सामर्थ्य प्रत्येकात आहे, बाहेर काढता यायला हवं. पण हल्ली अशी भयान परिस्थिती झाली आहे. मी परवा एका मुलाला सहज विचारलं, काय रे शंभर मीटर पळशील का? तो दोन मिनिटं माझ्याकडेच बघत बसला. अरे म्हणलं शंभर मीटर पळशील का? मग त्याने हळूच मला विचारलं, शंभर मीटर म्हणजे किती? मला लक्षात आलं. मी त्याला म्हणलं तू काय खेळ बिळ खेळतोस का नाही? म्हणलं सगळे खेळ खेळतो, क्रिकेट खेळतो, फुटबॉल खेळतो, व्हॉलीबॉल खेळतो, बॅडमिंटन खेळतो. म्हटलं मग एवढे सगळे खेळ खेळतो, दिवसभर मैदानावरच असतोस का काय? तो म्हटला मैदानावर नाही, मोबाईलवर खेळतो. म्हणलं मग बरोबर आहे, तुला शंभर मीटर कळणारच नाही. मग त्याला सांगितलं इथून तिथपर्यंत जे अंतर आहे त्याला शंभर मीटर म्हणायचं, पळशील का? म्हटला करतो प्रयत्न. अरे तुला काय पाच किलोमीटर सांगितलंय का? शंभर मीटर करतो की प्रयत्न. बरं म्हटलं मला सांग, हे शंभर मीटर अंतर पार करायला तुला किती वेळ लागेल? तो पाच मिनिटं अंतरच बघत बसला. अरे किती वेळ? मग हळूच म्हटला पाच मिनिटं तरी लागतील. पाच मिनिटं? ऑलिम्पिकच्या हुसेन बोल्टचं रेकॉर्ड नऊ पॉईंट अठ्ठ्याण्णव सेकंदाचा आहे. तो दहा सेकंदात शंभर मीटर पळतो. तू पंधरा सेकंद म्हण, वीस सेकंद म्हण, पंचवीस सेकंद म्हण, का पाच मिनिटं? हं, माझं मला माहिती आहे ना. हो, मला सुचायचं बंद झालं. तेवढ्यात त्याचा मित्र धावत आला, ए पळ, कुत्रा पिसाळलाय. इतक्या भयान वेगात पळत सुटला, सात सेकंदात शंभर मीटर. मी त्याला म्हटलं तुला का ऑलिम्पिकचं रेकॉर्ड मोडलंस? हुसेन बोल्टला दहा सेकंद लागतात, तू मग कुत्र मागं लागलं होतं. म्हणजे तुमच्यात सात सेकंदात शंभर मीटर पळायची क्षमता आहे. बाहेर कधी आली? संकट आलं तेव्हा. मग संकट चांगली आहेत का वाईट आहेत? चांगली आहेत. संकटांचं स्वागत करायला हवं. संकट तुम्हाला अडवायला येत नाहीत, संकट तुमची उंची वाढवायला येतात. अडथळे तुम्हाला रोखायला येत नाहीत, अडथळे तुमच्यातल्या क्षमता बाहेर काढतात. अडचणी तुम्हाला थांबवायला येत नाहीत, अडचणी तुमच्यातली कौशल्य बाहेर काढतात. तुमचा संघर्ष जेवढा मोठा तेवढी तुमची उंची मोठी असते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाट्याला आलेला संघर्ष एवढा.